आमदार निवासच्या अजंता कॅन्टीनचा परवाना रद्द झालेला आहे. आमदार sanjay gaikwad यांनी कॅन्टीन चालकाला मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलं. जेवणाचा दर्जा निकृष्ट आढळल्यानंतर कॅन्टीनवर आता कारवाई झालेली आहे. अन्न आणि औषध प्रशासनाकडून काल त्यांचे अधिकारी तिथे येऊन तपासणी सुद्धा करून गेलेले आपल्याला माहिती आहे आणि आता या कॅन्टीन चालकाचा परवाना रद्द करण्यात आलाय.
येणार नाही, त्यामुळे आजपासून सकाळपासून हे बंद आहे. त्यासाठीच आपण पाहिलं तर आज सकाळीच या ठिकाणी नाश्ता असेल, चहा असेल ते करण्यासाठी अनेक नागरिक आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले होते, परंतु त्यांना या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांना हे सध्या कॅन्टीन आहे ते बंद असल्याचं पाहायला मिळालं. काही नागरिक आहेत महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले. दादा, कुठून आलेला आहात आणि काय आज या ठिकाणी पाहिला, किती वेळा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि या ठिकाणी नाश्ता किंवा जेवण?
मागच्या वेळेस आम्ही बऱ्याचशा वेळेस नाश्ता केलेला आहे. नाश्ता व्यवस्थित असतो, पण काही वेळेस होत राहते तफावत. नेमकं आज आम्ही नाश्ता करण्यासाठीच खाली आलो होतो, वरून रूमवरून फ्रेश होऊन आलो. ते आज चहा सुद्धा मिळाला नाही, इथं चहा सुद्धा बंद केलेला आहे त्यांनी.
नाही, याआधी आम्ही नाश्ता केलेला आहे इथे, पण आज आमची या ठिकाणी गैरसोय झाली. थोडक्यात आम्ही पहाटेच आमच्या वैजापूर मतदारसंघातून निघलो होतो, पण इथे आल्यानंतर आमची चहा घेण्यासाठी गैरसोय झाली. ते जर आमदार सारख्या माणसाला जर ते निकृष्ट दर्जाचं खाणं देत असतील तर निश्चित त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि जो क्वालिटीचं जेवण, क्वालिटीचा नाश्ता या ठिकाणी देईन त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलंच पाहिजे.
आपण बघू शकता इथं गर्दी किती आहे, त्यामुळे प्रत्येक गरजू जे इथे येणारे लांबून लांबून लोक आहे त्यांचं इथं गैरसोय झालीच आहे ना, काय करू.
काळामध्ये आलो, इथं कॅन्टीन बंद आहे. निकृष्ट दर्जाचे जेवण मिळालं असेल तर सहज प्रत्येकाला हे होतं, कारण ते पोळ्या चावल्या पण जात नाही म्हाताऱ्या लोकांकडनं. मागच्या वेळेस आमचे वडील आले होते, ते पण बोलून गेले होते, तर थोडं चांगलं बनवा. त्याच्यापेक्षा बाहेरचे लोकही साधे गाडीवाले उत्कृष्ट दर्जाचे बनवतात, पण नाईलाज असतो, खावं लागतं.
आकाशवाणी आमदार निवास उपाहारगृह सध्या तरी बंद आहे आणि निलंबित केलेल्या या लायसन्सच्या आधारे त्यांना आता अन्न कुठेही विकता येणार नाहीये. त्यामुळे हे निलंबन कधीपर्यंत आहे आणि हे उपाहारगृह कधी पुन्हा सुरू होणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ न्यूज सतीश कदमसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.